नमस्कार, मी तेजस्वी खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय आषाढ विशेष कापण्या. नगर भागातील प्रसिद्ध रेसिपी आहे. बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या कापण्या बनवल्या की त्या चिवट होतात, नरम पडतात, खुसखुशीत होत नाही किंवा कडक तरी होतात. यांच्याकरिता मी खास अशा भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहे आणि परफेक्ट प्रमाणही दिलंय, ज्यामुळे पहिल्याच प्रयत्नात बनवलेल्या कापण्या महिनाभराकरिता अगदी खुसखुशीत अशा तयार होतील. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
कापण्या बनवण्यासाठी प्रमाण देखील खूपच परफेक्ट असावं लागतं. त्याकरिता या वाटीच्या मापाने 1 वाटी किसलेला गूळ घेतलाय. गूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता, चक्कीचा किंवा साधा गूळ घेतला तरीही चालेल. आता त्याच वाटीने 1/4 वाटी पाणी घेतलंय. आता हा गूळ आपल्याला छान असा वितळून घ्यायचा आहे. आता हा लवकर वितळला जावा याकरिता सतत ढवळत राहूयात, म्हणजे तो पटकन वितळेल आणि या पाण्याला उकळी येणार नाही, कारण आपल्याला या ठिकाणी गुळाचा पाक बनवून घ्यायचा नाहीये किंवा जास्त शिजवूनही घ्यायचा नाहीये. गूळ पूर्णतः वितळला गेला, आता हा थंड करून घेऊयात. तोपर्यंत या कापण्यांना टेस्ट आणखी जास्त छान येण्याकरिता अर्धा चमचा कच्ची बडीशेप, 2 इलायची आणि अगदी थोडीशी सुंठ घेतली आहे. हे संपूर्ण मी ठेचून घेते, याची पावडर बनवून घेते. कोणतेही गुळाचे किंवा गोड पदार्थ बनवत असाल तर बडीशेप, सुंठ आणि इलायची नक्की घाला, यामुळे त्या पदार्थाला टेस्ट आणखी जास्त छान येईल. तर बघा, या पद्धतीने आपली पावडर तयार झाली आहे. आता ही मी जरा वेळाकरिता साईडला ठेवून देते. आता एक मोठ्या आकाराचा बाउल घेतलाय, त्यामध्ये आपण कणिक भिजवणार आहोत. तर 2 वाटी घेऊयात न चाळलेलं गव्हाचं पीठ. या कापण्या छान अशा खुसखुशीत होण्याकरिता घेऊयात पाव वाटी बारीक रवा आणि सेम वाटीने पाव वाटी बेसन पीठ. बेसन पिठामुळे कापण्यांना खमंगपणा येतो, कापण्या जास्त तेलकटही होत नाही. चिमूटभर मीठ आणि मगाशी तयार करून घेतलेली सुंठ पावडरही घातली. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता बऱ्याच जणांच्या कापण्या चिवट होता, कडक होता, व्यवस्थित खुसखुशीत होत नाही. त्याकरिता आपण यामध्ये घालणार आहोत तेलाचं मोहन. तर कडकडीत तेल घ्यायचे, साधारणतः 2 ते 2.5 चमचे. जास्तही मोहन घालण्याची गरज नाहीये. व्यवस्थित मिक्स करून घेतलं, जेणेकरून हे जे मोहन आहे ना ते आपल्या या पिठाला व्यवस्थित असं लागलं जाईल. हवं तर तुम्ही या पद्धतीने हाताने देखील हे मिक्स करून घेऊ शकता, कारण बऱ्याचदा तेल पिठामध्ये टाकलं की त्याच्या गाठी होतात.
आणि मग ते पिठाला व्यवस्थित असं लागलं जात नाही म्हणून. पीठ आपलं व्यवस्थित असं चोळून झालेलं आहे, तेल पीठ व्यवस्थित मिक्स झालंय. लगेचच कणिक भिजवून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये तयार केलेलं गुळाचं पाणी देखील छान असं थंड झालेलं आहे. एकदम थंड व्हायला हवं त्याच वेळेला वापरायचंय. आता हे थोडं थोडं करत या पिठामध्ये टाकूयात आणि याची छान अशी घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. या पिठामध्ये जेवढं पाणी बसेल तेवढंच घालायचंय. पण मी अगोदर बऱ्याचदा ही रेसिपी ट्राय केली असल्यामुळे मला पिठाचं आणि पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण माहीत झालेलं होतं, म्हणून मी तुम्हाला परफेक्टच प्रमाण सांगितलंय. त्यानुसारच संपूर्ण पिठं घेतलेली आहेत. आता थोडं थोडं करत पाणी टाकते आणि व्यवस्थित असं घट्टसर कणिक भिजवून घेते. तर एवढं पीठ भिजवण्याकरिता मला संपूर्णच गुळाचं पाणी लागलं होतं. आता या ठिकाणी आपल्याला जरीही परफेक्ट पाण्याचं प्रमाण माहिती असलं तरीही एकाच वेळेला संपूर्ण पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करतच टाकायचं. यामुळे आपला पदार्थ अजिबातच फसणार नाही. आता बऱ्याच जणांच्या कापण्या कडक होता, याकरिताचं एक महत्त्वाचं कारण असतं, ते म्हणजे तुम्ही एकतर तेलाचं मोहन घालत नसाल किंवा दुसरं कारण म्हणजे हे जे घातलेलं गुळाचं पाणी आहे ना ते व्यवस्थित थंड करून घेतलेलं नसेल. जर गरम गरम गुळाचं पाणी घातलं तर कापण्या कडकही होतात आणि सोबतच त्या जास्त काळापर्यंत टिकतही नाही. तर बघा, संपूर्ण पाणी वापरून आपलं या ठिकाणी कणिक छान असं घट्टसर भिजवून झालेलं आहे, साधारणतः या स्वरूपाचं. आता हे आपण झाकून जरा वेळ भिजण्याकरिता साईडला ठेवून देणार आहोत, कारण यामध्ये आपण रव्याचा वापर केला होता, तो व्यवस्थित भिजलाही जायला हवा ना, त्यामुळे. आता आपण झाकण खोलून बघूयात. तर बघा, आपलं कणिक अगदी छान असं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. थोड्याशा प्रमाणामध्ये सॉफ्ट झालंय, जास्तही सॉफ्ट बनत नाही कारण हे पीठ गोड आहे. कारण गूळ आणि साखर घातलेलं कधीही कणिक सैलसर होत नाही किंवा मौसूद होत नाही, थोडाफार फरक होतो फक्त. आता यातील चपातीच्या कणकेएवढा किंवा त्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा उंडा घ्यायचा आहे. याला हातावर शक्य तेवढा गोलाकार द्यायचा. कणिक जास्त सॉफ्ट नसते त्यामुळे एकदम गोलाकार देता येत नाही, पण शक्य तेवढा देऊन घ्यायचा, म्हणजे मग लाटलेली पोळी जास्त वाकडी तिकडी तयार होत नाही, व्यवस्थित कापण्या कापता येतात. आता लगेचच याची पोळी लाटून घेऊयात. कोरडं पीठ लावण्याची अजिबात गरज नाहीये, कारण हे पीठ पोळपाट लाटण्याला अजिबात चिकटत नाही. ही पोळी जास्त जाडही लाटायची नाहीये आणि जास्त पातळही ठेवायची नाहीये, तर मध्यम जाडीची ठेवायची. जर जास्त जाड लाटली तर तयार होणाऱ्या कापण्या चिवट स्वरूपाच्या तयार होतात आणि जास्तच पातळ लाटली तर कडक स्वरूपाच्या तयार होतात. त्यामुळे मध्यम जाडीच्या साधारणतः या पद्धतीच्या लाटून घ्यायच्या आहेत. थोडीशी बऱ्यापैकी पोळी मोठ्या आकाराची लाटली गेली की आता यावर थोडीशी खसखस टाकूयात. ही खसखस तेलात गेल्यानंतर सुटू नये याकरिता पुन्हा एकदा थोडंसं लाटून घ्यायचंय, म्हणजे मग ही खसखस या कणकेमध्ये व्यवस्थित अशी रोवून बसते. सेम पद्धतीने दुसऱ्याही साईडने खसखस लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा थोडंसं लाटून घेऊयात.
तर बघा या साईजची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. ना जास्त जाड आहे ना जास्त पातळ आहे, मीडियम साईजची आहे. लगेच कापण्या कट करून घेऊयात. तर या तुम्ही चौकोनी आकारामध्येही कट करू शकता, पण खरं तर कापण्यांचा आकार हा थोडासा डायमंड शेपचा असतो, त्यामुळे मी या स्वरूपाच्या कट करून घेतेय. तर बघा काय मस्त आपल्या या कापण्यांना आकार आलेला आहे, एकदम डायमंड शेपसारखाच. यावर लावलेली खसखस देखील मस्त अशी घट्ट बसलेली आहे, तेलात गेल्यानंतरही निघणार नाहीये. आता या तयार झालेल्या कापण्या तुम्ही अशा लगेच सेपरेट करून तळून घेऊ शकता किंवा मग एकाच वेळेला संपूर्ण पिठाच्या कापण्या करून घ्या आणि नंतर मग तळून घ्या. कोणतीही पद्धत वापरू शकता. मी संपूर्ण कापण्या बनवून घेतल्या आणि आता तळून घेतेय. त्याकरिता तेल हे मध्यम गरम करून घेतलं होतं. गॅसची फ्लेम एकदम कमी केली आहे आणि आता यामध्ये थोड्या थोड्या करत कापण्या सोडतीये. जेवढ्या आपल्या कढाईमध्ये बसेल तेवढ्याच, जास्तही दाटी करायची नाही. या कापण्या एका साईडने तळून झाल्या की त्या आपसुकच तेलावर हलक्याशा तरंगायला लागतात किंवा यांचा रंग देखील बदलतो. त्यावेळेलाच या पलटवून दुसऱ्या साईडने तळून घ्यायच्या आहेत. अलटपुलट करून दोन्ही साईडने छान अशा चॉकलेटी रंगावर तळून घेऊयात. तर बघा आपल्या या कापण्यांना मस्त असा रंग आला आहे, छान अशा खुसखुशीत झाल्या आहे. लगेच या तेलातून बाहेर काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेल्याही कापण्या तळून घेऊयात. आपल्या खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार झाल्या आहे. काही भागांमध्ये सेम पद्धतीने बाजरीच्या पिठाच्या कापण्या बनवल्या जातात, तर त्याची देखील रेसिपी आपण मागील वर्षीच बघितली होती. या कापण्या देखील चवीला खूपच खमंग लागतात, जास्तच टेस्टी लागतात, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीच्याही कापण्या नक्की बनवून बघू शकता. ती रेसिपी बघण्याकरिता यूट्यूबच्या सर्च लिस्टमध्ये तुम्ही Gulachya Kapanya bye खाद्यप्रेमी असं सर्च केलं तर तुम्हाला मी जेवढ्या काही कापण्याच्या रेसिपी शेअर केल्या आहे त्या संपूर्ण येतील, त्यातून तुम्ही बघू शकता. तयार झालेल्या कापण्या तुम्ही महिनाभराकरिता स्टोअर करू शकता. प्रवासासाठी जायचंय, मुलांना ट्रिपला जायचंय तर अशा कापण्या नक्की त्यांना बनवून द्या. खूपच पौष्टिक रेसिपी आहे. आता ही कापणी मी तुम्हाला हातावर फोडून दाखवते. थंड झाल्यानंतर बघा काय मस्त झाली आहे, अजिबात तेलकट नाहीये आणि किती मस्त खुसखुशीत आहे, लगेचच फुटली गेली आहे. अजिबात चिवट, कडक किंवा तेलकट झालेली नाहीये. तर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करता कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन छान छान रेसिपीज बघण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.